ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिले पाहिजे. यातही स्त्री जन्म मिळणे हे आणखी भाग्याचे, कारण स्त्रीमध्ये ममत्व असते, पिढ्या घडवण्याची ताकद असते. दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे, असे मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशाव्रता गीते, प्राचार्य डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांना नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे, अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी, जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी, तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाहक प्राचार्य डॉक्टर निवेदिता एकबोटे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, साडी चोळी, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, ज्ञानवंत, पुण्यवंत, वर्धवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षायचा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारण. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनस्मृतीला मी अभिवादन करतो. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं माननीय सौ सुरेखाताई सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सातव्या आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभासाठी मंचावरती उपस्थित आज जे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत अशा या महान पुण्याच्या पहिल्या महिला महापौर माननीय सौ कमलताई व्यवहारे, या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत अशा माननीय सौ पुष्पाताई नडे, ज्येष्ठ समाजसेविका, आज ज्यांना आपण आदर्श माता पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत असे मंचावरती उपस्थित श्रीमती विमलाबाई बंडूलालजी भंडारी, दुसऱ्या आदर्श माता पुरस्काराने ज्यांना आज आपण सन्मानित करणार आहोत अशा माननीय श्रीमती कुशावर्ता केशवराव गीते, ज्यांना तिसऱ्या आदर्श माता पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहेत अशा माननीय प्राध्यापिका डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे, मंचावरती उपस्थित ज्यांच्यामुळं या सगळ्या मातांना त्या ठिकाणी पुरस्कारांना आपण पुरस्कृत करतोय असे थोड्याच वेळात भंडारी सर या ठिकाणी मंचावरती दाखल होत आहेत. भंडारी सरांचे बंधू त्याचबरोबर मंचावरती उपस्थित आमचे बंधू माननीय श्री भरत गीतेजी, मंचावरती उपस्थित आमच्या भगिनी प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता एकबोटे मॅडम, मंचावर उपस्थित आमचं दैवत प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर, ज्यांच्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे, अशा त्यागमूर्ती सौ सुरेखाताई सुधाकरराव जाधवर मॅडम, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र बंधू आणि भगिनी, खरं तर आजचा कार्यक्रम अनेक वेळेला भाषण द्यायची संधी मिळते, दिवसातून दोनदा दोनदा तीनदा तीनदा कार्यक्रम होतो, त्यावेळेसला विचार करायची कधी वेळ येत नाही की काय बोललं पाहिजे, कशा पद्धतीने बोललं पाहिजे. परंतु हा जो कार्यक्रम आहे या मंचाकडे पाहिलं तिथं प्रत्येक मंचावरती बसलेल्या व्यक्तीच्या मनामध्ये, खाली बसलेल्या व्यक्तीच्या मनामध्ये एकच प्रतिमा प्रत्येकाच्या मनामध्ये असते, ती म्हणजे आईची प्रतिमा. अनेक लोकांची आई ही आता त्यांच्या सोबत असेल, अनेक लोकांची आई या जगामध्ये नसेल, तरी देखील कायमच मला एक गोष्ट त्या ठिकाणी खात्रीशीर सांगावीशी वाटते की पोथी पुराणांमध्ये तर ह्या गोष्टी लिहिलेल्याच आहेत, परंतु आईचे आशीर्वाद हे कधीही आपल्याला सोडून त्याच्यामध्ये जात नाही. आज या प्रत्येक मंचावरती बसलेल्या त्यांच्या मुलाच्या मनामध्ये, मुलीच्या मनामध्ये, तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आज आमच्या आईचा सन्मान या मंचावरती त्या ठिकाणी होतोय आणि तो सन्मान होत असताना प्रत्येकाचा ऊर हे अत्यंत त्या ठिकाणी भरून आलेलं आहे, हे देखील आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. आज ज्यावेळेस मी या मंचाकडे पाहतो, मंचाकडे पाहिल्यानंतर मला स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आठवतं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea, let the brain, muscle, nerve, every part of your body be full of that idea and just leave other idea alone, and this is the way to achieve your success. मंचावरती बसलेले आमचे एकबोटे मॅडम असतील, मंचावरती बसलेले गीते सर असतील, मंचावरती थोड्याच वेळात आगमन होणारे भंडारी सर असतील, या प्रत्येकानं त्यांच्या आईनं स्वतःच्या घरादाराचा विचार न करता, स्वतःच्या प्रॉपर्टीचा विचार न करता, आपण किती चांगल्या पद्धतीनं सुखी राहिलं पाहिजे या गोष्टीचा विचार न करता या सगळ्या लोकांनी समाजासाठी म्हणून ही लोक पुढे आलेली आहेत. आणि समाजासाठी पुढे येत असताना स्वतःच्या नावाचा तर झेंडा या लोकांनी रोवलेलाच आहे, परंतु समाजासाठी ज्या पद्धतीचं ती लोक कार्य करत आहेत म्हणून त्या आदर्श माता आहेत आणि त्यांनी स्वतःची मुलं त्या पद्धतीची घडवलेली आहेत, म्हणून त्यांची मुलं सुद्धा आदर्श पुत्र आणि आदर्श मुलगी त्यांनी त्या ठिकाणी घडवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे. आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना आपण या मंचावरती बोलवलेलं आहे. आज व्यवहारे मॅडम त्या ठिकाणी हा कार्यक्रम कशासाठी, ज्यावेळेस आईचा वाढदिवस आहे म्हणल्यावर हा कार्यक्रम बाहेरच्या देशामध्ये साजरा होऊ शकतो.
व्यासपीठावर उपस्थित असणारे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी जाधवर सर, कार्यक्रमाच्या आदर्श माता कुशावर्ताताई गीते, ज्योत्स्नाताई एकबोटे, विमलताई भंडारी आणि ज्यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं त्या पुष्पाताई नडे, ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं भाषण केलं आणि आम्हाला बोलायला काहीच ठेवलं नाही, असे संस्थेचे उपाध्यक्ष शार्दूलजी, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, त्या आमच्या सुरेखा वहिनी, ज्यांच्या पुण्याईने या ठिकाणी जे यशस्वी झाले ते भरत गीते असतील, विजयजी भंडारी असतील, निवेदिता एकबोटे असेल, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते. आणि खरं म्हणजे जाधवर सर आणि वहिनी आणि शार्दूलजी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते की इतक्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला अध्यक्ष म्हणून बोलवलं आणि अशा कर्तृत्ववान मतांचा माझ्या हस्ते सत्कार करून घेतला, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानते. खरं म्हणजे कुशावर्ताताईंच्या बाबतीमध्ये त्यांनी शाळेची पायरी चढली नाही, पण
उत्सवासाठी सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये गौरींचं आगमन पण होत आहे. अशा एका उत्सवाच्या, एका सणाच्या आणि एक आपण ज्याला म्हणतो एक सौभाग्यशाली क्षणामध्ये माझ्या आईला हा पुरस्कार मिळतोय. आपण सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि गौरी आगमनाच्या शुभेच्छा. एका मना गणपती बाप्पा. आज आपण सर्वजण या सातवा आदर्श माता पुरस्कार या कार्यक्रमासाठी आपल्याला कार्यक्रमाच्या लाभलेले अध्यक्ष, जसं शार्दूलने आता सांगितलं, पुण्याच्या या पुणे नगरीच्या पहिल्या महिला महापौर कमलताई व्यवहारे, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ समाजसेविका माननीय पुष्पाताई नडे मॅडम, त्याचबरोबर जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूलराव जाधवर, त्याचबरोबर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा आदर्श माता पुरस्कार वितरण मागचे 7 वर्ष चालवतोय त्या आमच्या माता सौ सुरेखाताई जाधवर मॅडम, आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्याचबरोबर वहिनी आपल्यालाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्व शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी, आज हा आदर्श माता पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सर्व मातांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज ज्याप्रमाणे माझ्या आईला हा पुरस्कार दिला, त्याचप्रमाणे एकबोटे मॅडम, डॉक्टर ज्योत्स्ना गजानन एकबोटे यांच्या एक रस्ता सोडून पलीकडच्या प्रांगणामध्ये COEP मध्ये आम्ही शिकलो, त्यामुळे डॉक्टर गजानन एकबोटे हे नाव आम्हाला फार परिचित आहे. त्यांच्या त्या मंदिरामध्ये आम्ही बऱ्याच वेळा परीक्षेच्या वेळा, जेव्हा परीक्षा नव्हत्या अशाही वेळा आम्ही बऱ्याच वेळा तिथे गेलेलो आहोत. म्हणजे त्यांचा एक आदर्श आमच्यासमोर नेहमी COEP मध्ये शिकत असताना होता. आम्ही जेव्हाही जी ब्लॉक, सी ब्लॉक या ब्लॉकमध्ये राहायचो, वास्तव्य करायचो, त्यावेळी त्या खिडकीतनं आपलं मंदिर आणि तो एक प्रेरणादायी एक चित्र आम्हाला नेहमी दिसायचं. त्याचबरोबर आमचे मित्र श्री विजय भंडारी, जे जितो अशा महान संस्थेचे अध्यक्ष आहेत. मागच्या 2 ते 2.5 वर्षापूर्वी त्यांनी एक पुण्याचा जो कार्यक्रम घेतला होता तो फक्त भारतभर नाही जगप्रसिद्ध झाला होता.
आणि आम्ही खूप वर्षापासून एकत्र काम करतो. माझे पती डॉक्टर गजानन एकबोटे आणि माझे दीर मिलिंद एकबोटे यांचे ते खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळे सरांनी मला बहुतेक मी काही खूप असं आता कुशावर्ताताईचं ऐकलं, सुरेखा बहिणींचं ऐकलं, इतके कष्ट मी कधी केलेले नाही आहेत, कारण तशी मी सुखवस्तू घरातनं आलेली आहे आणि माझा विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले, त्यावेळेस पुणे विद्यापीठ होतं, मी MSc प्राणीशास्त्र केलं, मग मी PhD केलं, माझं एक अजून एक डिग्री आहे. ते सगळं काम करत असताना मी MSc झालेल्या दुसऱ्या दिवशीपासून मी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करायला सुरुवात केली. जवळजवळ 37-38 वर्ष मी तिथे काम केलं आणि त्याच्यानंतर मी रिटायर होताना लगेचच मला नगरसेविका व्हायची संधी झाली. भंडारी साहेबांना माहिती, आम्ही एकत्र काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये. त्या भागाची मी डेक्कन जिमखाना आणि मॉडेल कॉलनीची मी नगरसेविका म्हणून निवडून आले 17 साली आणि त्याच्यानंतर मी काम करायला सुरुवात केली. मला आदर्श माता हा जो पुरस्कार देण्यात आला त्याचं एक कारण असं आहे की मला 3 मुलं आहेत आणि तिघही अतिशय उच्च शिक्षित आहेत. माझी मुलगी इथं डॉक्टर निवेदिता एकबोटे उपस्थित आहे. ती 12वीला पण बोर्डात आली होती, नंतर ती BE झाली, नंतर तिचं डबल MBA झालं, IIM अहमदाबादला गेली, त्याच्यानंतर PhD, PhD guide आणि MA sociology अशा तिच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात डिग्री आहेत. पण ते तिनेही अभ्यास केला म्हणून, कारण मी अभ्यास घ्यायचे त्यांचा, पण तिने लक्षात घेतलं की आपल्या आई ही प्राणीशास्त्राची प्राध्यापक आहे, म्हणजे बायोलॉजीची आहे आणि मी डॉक्टर होणार नाही, कारण माझे हजबंड सर्जन आहेत. त्यामुळे तिने ते दहावीतच ठरवलं की आपल्याला काही डॉक्टर व्हायचं नाही, म्हणून तिने इलेक्ट्रॉनिक्स घेतलं आणि माझ्या तावडीतनं ती तेव्हा सुटली. पण माझी दोन्ही धाकटी मुलं डॉक्टर गायत्री आणि डॉक्टर दिग्विजय हे दोघंही मेडिसिनच्या फील्डमध्ये खूप मोठे आहेत. दोघंही जण सुपर स्पेशलिस्ट आहेत. माझा धाकटा मुलगा डबल सुपर स्पेशलिस्ट.
को मैं तहे दिल से सलाम करता हूं, प्रणाम करता हूं, अनुमोदन करता हूं. शार्दुल जी को सुन के मुझे ऐसा लगा और सही मायने में ऐसा लगा कि आम के पेड़ पे आम ही आते हैं. हमने हमेशा कभी शार्दुल जी की मेरी मुलाकात नहीं हुई, लेकिन जाधव सबको हम हमेशा देखते आए. और मैं हमेशा उनको एक ही बात पूछता था कि आपके चेहरे पे इतनी तेज क्यों है? तो आज हमें समझ में आया कि तेज किस कारण होती है. एक तो सुरेखा ताई यहाँ पर है, उनकी वजह से तो तेज है ही है, लेकिन शायद वो जवानी की तेज होगी, लेकिन इस वक्त की तेज जो है वो शार्दुल जी आपकी वजह से है. इसके लिए मैं जाधवर जी आपको भी बहुत बहुत अनुमोदना करता हूँ, प्रणाम करता हूँ. सभी लोग यहाँ पर बैठे हुए हैं. कमलाताई यहाँ पर है, जिन्होंने अपने जीवन के अंदर पूना को अपने आप में विभूषित किया, पहली महिला महापौर होकर. क्योंकि ये पूना में ही हो सकता है की जीवन के अंदर असं म्हणलं जातं की पुण्यात जे होतं ते अख्ख्या देशात होत असतं. असं कमलाताई, आम्हाला सार्थ अभिमान आहे तुमच्याबद्दल. त्याचप्रमाणे आज इथे बऱ्याचशा माता आहेत आणि या सगळ्या माता जर पाहायला गेलं तर म्हणजे मला असं तीन गोष्टी यामध्ये वाटल्या. ह्याच्यामध्ये सेवा, शिक्षा आणि ममत्व असं हे संगम असलेल्या या तीन माता आहेत. सेवामध्ये पाहायला गेलं तर आमच्या सगळ्यात पहिल्या माता ज्या होत्या या कुशवर्ता गीते. आणि मुलांनी प्रगती का नाही करावी? कारण की या आमच्या आईसाहेबांनी ज्या हिशोबाने सेवा केली, जिथे त्यांनी सुरुवात केली, शिक्षण महत्वाचं नसतं, ममत्व हे फार महत्वाचं असतं. आणि आयुष्यामध्ये घडवायचं जर असेल कोणाला तर त्याला मूर्तिकार लागतो. पत्थर कितना भी बलवान हो, कितना भी भाग्यवान हो, कितना किस्मत वाला हो, उसे अगर जौहरी नहीं मिला तो पत्थर मूरत नहीं बन सकता. और अगर पत्थर को मूरत बनना है तो माता होना बहुत जरूरी है. और वो हमारी माता जी ने करके दिखाया और आज आपका उसका परिणाम आपको दिख रहा है. डिफेंस के अंदर आप इतना अच्छा सा कार्य कर रहे हैं, इस केवल और केवल
जाधव या सगळ्या कुटुंबाचं आणि सगळ्या संस्थेचं मी मनापासून आभार मानते. खरं म्हणजे मला पहिल्यांदाच ह्यांचं पहिल्यांदा कार्य पाहायला मिळालं.
मला कल्पना नव्हती की एवढं मोठं काम मला स्वतः पाहायला मिळेल. मी इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, मी माझ्या सहकार्याला पण म्हटलं की मला कल्पना नव्हती की इतका मोठा सत्कार आणि इतकं मोठं स्वागत आपलं होईल वगैरे, पण याची मला कधी सवय पण नाही. पहिली गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी मी अत्यंत अत्यंत म्हणजे मागे असते. मी 1979 पासून सामाजिक कार्यामध्ये आहे. सुरुवातीला बालग्राम या संस्थेमध्ये मी काम केलं. त्या ठिकाणी अनाथ महिला मुलांचं काम केलं, त्यांची सधन माता म्हणून मी काम केलेलं आहे. 6 वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं असताना त्या मुलांवरती जे काही संस्कार केले त्यातून अनेक मुलं चांगली घडली. 200 मुलांची मी माता होते त्या ठिकाणी आणि त्यातली एक मुलगी आत्ता पुणे आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्यापैकी लेक्चरर आहे, तिची PhD झालेली आहे आणि ती माझी मुलगी आहे असं मी अभिमानाने सांगेन. कारण तिने जो रिसर्च केला त्यामध्ये तिने मला सांगितलं की मम्मी तू होतीस म्हणून मी एवढं शिकू शकले खरं म्हणजे. आणि ह्याचा मला अभिमान आहे की जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा आईला खरंच अभिमान वाटतो. मला असं वाटतं की सुरेखाताईंना आज भरभरून आलं असेल खरं म्हणजे, की शार्दूलचं जे पहिलं भाषण झालं त्याने मलाच अगदी माझं ऊर भरून आलं होतं की अप्रतिम शार्दूल बोलला. खरं म्हणजे मी तुला अरेतुरे म्हणते खरं म्हणजे की खूप लहान आहेस तू माझ्या वयाने, पण मानाने आणखी कर्तृत्वाने तो खूप मोठा आहे. तर शार्दूलच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत असं मी ह्या ठिकाणी सगळ्यांसमोर प्रार्थना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अशा वेचून सगळ्या मातांना अन्न आणि त्यांचा सत्कार करणं ह्या ठिकाणी गेले 7 वर्ष हे जाधवर करतात आहे, ह्याचा मला खूप अभिमान वाटला खरं म्हणजे. की खरं म्हणजे मी आज सकाळी छानपैकी व्याख्यान ऐकलं. मी स्वतः आपले जे योगाचार्य आहेत ना त्यांचं मी भाषण ऐकते नेहमी. ते म्हणाले की मनुष्य जन्म एकदाच मिळतो आणि एक योनीतून आपण जन्माला येतो, त्या योनीमधून आपण जर खूप चांगल्या पद्धतीने सत्कार्य केलं असेल त्या योनीमध्ये असताना तर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि असा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे खरं म्हणजे. आणि ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं. म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना, माझ्या महिलांना पण म्हणते की तुम्ही राजहंस व्हा. राजहंस काय करतो की दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर दूध वेचून घेतो. तसं आपण समाजामध्ये चांगले बरे वाईट सगळे.